Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे शहराला स्वच्छ, सुंदर, शांत शहर बनवणार, अनुप अग्रवाल यांनी जाहीर सभेत दिली ग्वाही. शहराचा विकास हेच आमचं हिंदुत्व, केले स्पष्टीकरण. धुळे शहराची निवडणूक धर्माच्या नावावर लढवली जात असल्याचे चित्र निर्माण केले जात असले तरी आमचे हिंदुत्व शहराच्या विकासाशी निगडीत आहे. शहराला स्वच्छ, सुंदर आणि शांत शहर बनवणे हेच आमचे हिंदुत्व असल्याची ग्वाही महायुतीतील भाजपाचे उमेदवार अनुप अग्रवाल यांनी दिली. देवपुरातील इंदिरा गार्डन परिसरात झालेल्या संकल्प सभेत ते बोलत होते. विरोधक आपल्याबद्दल वेगवेगळ्या वावड्या उठवत आहेत, अपप्रचार करीत आहेत, मात्र भाजपाच्या विजयासाठी जनता एकवटल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. जनतेला उत्कृष्ट सुविधा देणे, युवकांना रोजगार, माता बहिणींचे रक्षण आणि शहराला विकासाचे मॉडेल बनवणे, शहराच्या शांततेला प्राधान्य देणे यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असेही अनुप अग्रवाल म्हणाले. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जाहीर भाष्य करताना त्यांनी सांगितले की विरोधकांना हिंदुत्वाचा अर्थच कळलेला नाही. आमचे हिंदुत्व दुसऱ्या जाती धर्माचा द्वेष करायला शिकवत नाही, तर समता आणि बंधुता जोपासणारे हिंदुत्व असल्याचेही अनुप अग्रवाल म्हणाले. या सभेला माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, गजेंद्र अंपळकर, भीमसिंग राजपूत, हिरामन गवळी, विनायक शिंदे, सचिन दहिते, डॉक्टर सुशील महाजन, आरती पवार, शीतलकुमार नवले यांच्यासह पदाधिकाऱ्यांची मोठी गर्दी होती. सभेला देवपूर परिसरातील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.